जो केंद्र सरकारने घेतलेला आहे जी एस टीच्या संबंधामध्ये आणि अर्थातच जीवनावश्यक ज्या औषधी आहेत त्याच्यामध्ये मोठा फरक पडला आहे, आणखी क्षेत्रामध्ये फरक पडलेला आहे. पण जी एस टीचा हा जो फायदा आहे तुम्ही कसं ग्रामीण क्षेत्रामध्ये घरोघरी पोहोचवणार आहात, ज्या निमित्ताने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये तुम्हाला मदत होईल?
आदरणीय मोदी साहेबांनी हा जो निर्णय केला आहे, या निर्णयाचं अभिनंदन करण्याकरताच आजची आम्ही प्रेस घेतो आहे. आणि हा जो सेवा पंधरवाडा आम्ही जो साजरा करतो आहे, या सेवा पंधरवाड्यामध्ये जी एस टीच्या माध्यमातून जो सामान्य वर्गांना जो दिलासा झालेला आहे, जिथे वस्तू खरेदी केल्या जातात, उदाहरणार्थ ॲग्रिकल्चरच्या वस्तू जर ॲग्रिकल्चरच्या दुकानातनं खरेदी केल्या जातात तर त्या दुकानामधनं जाऊन त्या ग्राहकाला नेमका काय फायदा झाला याची त्याची दोन मिनिटाची मुलाखत घेणं असेल, बॅनर लावणं असेल, आणि या जी एस टीच्या माध्यमातून लोकांच्या प्रतिक्रिया सर्वसामान्य म्हणजे अनेक घटकांना याचा फायदा झाला आहे. केवळ ॲग्रिकल्चरच नाही तर ॲग्रिकल्चरला रिलेटेड जे काही आपण हे करतो आहे, उदाहरणार्थ तूप, पनीर, दुग्धपदार्थ, साबण, शॅम्पू यासारख्या सगळ्या वस्तू याच्यामध्ये ऑलरेडी इन्क्लूड झालेल्या आहे. आणि म्हणून याच्यामधला जो काही फायदा म्हणजे मोठा फायदा मी असं म्हणेल की एक सुसूत्रीकरण करण्याचं काम आदरणीय मोदी साहेबांनी यावेळेला केलं आणि या पद्धतीनं आम्ही लोकांमध्ये जाऊन निश्चितपणानं याचा फायदा लोकांना कसा झाला याचं आम्ही विश्लेषण करणार आहोत.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये याचा आपल्याला फायदा मिळेल असं वाटतं का?
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये याचाच केवळ फायदा मिळेल असं नाही, तर केंद्र सरकारने, राज्य सरकारने ज्या ज्या विकासाच्या योजना या महाराष्ट्रामध्ये आणलेल्या आहेत, मग आता राज्याचा विचार केला तर पांधन रस्त्यापासून तर महसूल विभागाचे जे काही निर्णय बावनकुळे साहेबांनी केले ते विषय असतील, घरकुलांचे विषय असतील, आता हे जे केंद्र सरकारने आज जो निर्णय केला हा असेल, हे सगळे विषय हे आम्ही लोकांपर्यंत घेऊन जाऊ. आणि लोकांना माझा विश्वास आहे की जे विकास करणारं जे सरकार आहे, विकास करणारे जे नेते आहेत, निश्चितपणानं त्यांच्या पाठीशी जनता राहील हा आमचा ठाम विश्वास आहे.
आपण भारतीय जनता पक्षाच्या वतीने तालुका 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 स्तरावर आपण मोठ्या प्रमाणात मेळावे घेणार आहोत. लोकांमध्ये जीएसटीचे होणारे फायदे समजावून सांगणार आहोत. दुसरी गोष्ट, आपण लोकांच्या प्रतिक्रिया सुद्धा याच्यामध्ये घेणार आहोत. जसं मॅडमने प्रश्न विचारला, असे जर आम्हाला काही प्रश्न आले, आम्ही निश्चितपणे ते वर आमच्या सरकारकडे मांडू. त्याच्यातून पुन्हा याच्यामध्ये रिफॉर्म करता येईल का, कोणत्या कोणत्या गोष्टीमध्ये राहिलेल्या आहेत ते आपल्याला त्याच्यात ऍड करता येईल का, ते सुद्धा आपण प्रयत्न करणार आहोत. त्याचप्रमाणे आपण याच्यावाले छोटे छोटे बाईट्स जे आहेत ग्राहकांना कपड्याच्या दुकानाच्या बाहेर किंवा किराणा दुकानाच्या बाहेर आपल्याला ते सुद्धा आपण बाईट्स लोकांकडून प्रतिक्रिया घेणार आहोत. अशा प्रकारचे आमचे अभियान आहे. आम्ही प्रत्येक गावापर्यंत, प्रत्येक बूथपर्यंत जाऊन या अभियानाच्या, या जीएसटी रिफॉर्मच्या संदेश हा जनतेपर्यंत आम्ही पोहोचवणार. योग्य प्रश्न आहे. जीएसटी मोठ्या प्रमाणात चोरी होत होती, या स्लॅबमुळे हा सगळा घोटाळा होत होता, म्हणून हे स्लॅब कमी करण्यात आले. म्हणून दोनच स्लॅब ठेवले. याच्यामध्ये वर्गीकरण करण्यामध्ये आपल्याला इझिली होईल, याच्यातून घोटाळा कमी होईल.